नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती डेली मराठी व्याकरण या सिरीजचा दिवस 7. आज आपण तलाठी भरती 2025साठी मराठी व्याकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 121. फैलावर घेणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, फैलावर घेणे म्हणजे काय? खडसावून विचारणे, जाब विचारणे, ठीक आहे, किंवा खडतर चौकशी करणे. मग या ठिकाणी पहा, दिलेल्या वेळेच्या मर्यादेत काम पूर्ण केले नसल्यामुळे प्राचार्यांनी प्राध्यापकांना फैलावर घेतले, जाब विचारला किंवा खरडपट्टी काढली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3 योग्य आहे. फैलावर घेणे म्हणजे काय? तर जाब विचारणे, खडसावरून विचारणे इत्यादी. प्रश्न क्रमांक 122, व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक आहे पु ल देशपांडे यांचं. पर्याय 2 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 123, खालील शब्दाचा अर्थ सांगा. गर्द. मित्रांनो, गर्द झाडी असते आपण पाहिलेलं आहे, म्हणजे काय? त्या ठिकाणी खूप दाट झाडी असते. म्हणजे या ठिकाणी गर्दला समानार्थी शब्द कोणता असणार आहे? दाट. पर्याय 2. प्रश्न क्रमांक 124, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बळी तो कानपिळी. मित्रांनो, बळी तो कानपिळी म्हणजे ज्याच्याकडे ताकद आहे तो काय करणार आहे? बाकीच्यांचा फायदा घेणार आहे. म्हणजेच बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. यासाठी कोणती म्हण आहे? बळी तो कानपिळी. पर्याय 3. प्रश्न क्रमांक 125, फुल ना फुलाची पाकळी देणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, फुल ना फुलाची पाकळी देणे म्हणजेच काय? तर आपल्या परीने थोडीशी मदत करणे, ठीक आहे. आणि यासाठी मित्रांनो कोणत्या वाक्यामध्ये त्या म्हणीचा अर्थ आलेला आहे? तर कृष्ण भेटीस जाणाऱ्या सुदाम्याने पोह्याची पुरचुंडी देऊन फुल ना फुलाची पाकळी दिली. मित्रांनो, तो फक्त पोहे देऊ शकत होता. कृष्ण राजा होता, द्वारकाधीश होता, त्याला तो काय देतोय? पोहे देतोय. परंतु त्याच्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणजेच मोठी गोष्ट नसेल देऊ शकत तरी देखील एखादी लहान गोष्ट तरी तो त्या ठिकाणी देत होता, ठीक आहे. म्हणून पर्याय 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 126, दोन हात करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, दोन हात करणे म्हणजे काय? संकटाचा सामना करणे, झगडा करणे किंवा एखाद्याशी लढणे. मग या ठिकाणी पहा, दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करत म्हणजेच संकटाचा सामना करत शेतकऱ्यांनी जमिनीमधून उत्पन्न काढले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. यामध्ये काय दिसतंय तर दोन हात करणे म्हणजे संकटाचा सामना करणे हा वाक्प्रचार दिसतोय. प्रश्न क्रमांक 127, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अराजक. मित्रांनो, अराजकला समानार्थी शब्द काय असतील? राजकीय व्यवस्था नसणे, शांतता नसणे किंवा गोंधळ असणे. ठीक आहे. आणि मित्रांनो, त्याला विरुद्धार्थी काय मग? शांतता असणे किंवा सुव्यवस्था असणे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. अराजक, गोंधळ, त्याला विरुद्धार्थी सुव्यवस्था. प्रश्न क्रमांक 128, खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिमूर्ती. आता मागल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय पहिलं पद संख्या विशेषण, पूर्ण शब्द समूहवाचक, काय असणार? द्विगु समास. त्रिमूर्ती, त्रि काय आहे? संख्यावाचक विशेषण आहे आणि मूर्ती तर ते नाम आहे. पूर्ण शब्द समूहवाचक आहे, तीन मूर्तींचा समूह आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? त्रिमूर्तीमध्ये द्विगु समास आलेला आहे. लक्षात काय ठेवणार आहे? पहिलं पद संख्या विशेषण, पूर्ण शब्द समूहवाचक, द्विगु समास असेल. प्रश्न क्रमांक 129, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आदेश. मित्रांनो, आदेश म्हणजे हुकूम. ठीक आहे, हुकूम देणे म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, आदेशला समानार्थी हुकूम. प्रश्न क्रमांक 130, खालील शब्दाचा अर्थ सांगा. आचरण. मित्रांनो, आचरण म्हणजे काय? आपण जे वागतो ते, आपल्या वागण्याची पद्धत म्हणजेच काय? आपले वर्तन. आचरणाला समानार्थी वर्तन, पर्याय 1.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 131, तटस्थ राहणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, तटस्थ राहणे म्हणजे काय? कोणाचीही बाजू न घेणारा, निष्पक्ष असणारा. मग या ठिकाणी पहा, मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या वादविवाद स्पर्धेचे परीक्षण केले, म्हणजे मुख्याध्यापक काय झाले? तटस्थ राहिले किंवा त्या ठिकाणी निष्पक्ष राहिले. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 132, स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो, स्वामी ही कादंबरी आहे रणजित देसाई यांची. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. कोणाच्या आयुष्यावर आहे? पेशवा माधवराव. प्रश्न क्रमांक 133, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पाल किडा पकडते. पाल आहे कर्ता, किडा आहे कर्म, पकडते आहे क्रियापद. सुरुवातीला काय करायचं? क्रियापद शोधायचं आणि त्याला नारा नारी कोण असा प्रश्न विचारायचा. नारा नारी नारे कोण? पकडणारा पकडणारी पकडणारे कोण? तर पाल, म्हणजे पाल हा कर्ता, ठीक आहे. आणि पकडला जाणारा कोण? तर किडा, म्हणजे किडा हे कर्म, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं, या वाक्यामध्ये किडा हे कर्म, पाल हा कर्ता आणि पकडले हे क्रियापद आहे. त्यासोबतच पहा आपण काय पाहिलेलं आहे, जर कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर कर्तरी. पाल पकडते, पाली पकडतात. मग या ठिकाणी पहा काय झालं, कर्त्यानुसार, कर्त्याच्या वचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं म्हणून या ठिकाणी काय आहे, कर्तरी प्रयोग आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. त्यासोबतच आणखी दुसरी पद्धत कोणती, तर विभक्ती प्रत्ययावरून. पाल प्रत्यय लागलाय का? नाही लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नसताना किंवा कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये असताना त्या ठिकाणी काय असतो, कर्तरी प्रयोग असतो. प्रश्न क्रमांक 134, तळपायाची आग मस्तकात जाणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, तळपायाची आग मस्तकात जाणे म्हणजेच खूप जास्त राग येणे, ठीक आहे, खूप जास्त संतापणे. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा, लॉटरी लागल्यावर कोण संतापणार आहे का? नाही. मुलगा प्रथम आल्यावर आई संतापणार आहे का? नाही. त्यासोबतच बढती मिळाली, प्रमोशन मिळाल्यावर तळपायाच्या मस्तकाला जाणार आहे का? नाही. परंतु राग आल्यावर जाईल. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात जाते, म्हणजेच मला खूप राग येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय 4 हे योग्य आहे. या ठिकाणी मस्तकात जाणे, तळपायाची आग मस्तकात जाणे याचा योग्य वापर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 135, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पी हळद आणि हो गोरी. या ठिकाणी पहा, हळदीनं व्यक्ती गोरी होऊ शकते किंवा त्वचा उजाळू शकते, परंतु आज हळद खाल्ली आणि आजच त्याचा परिणाम आपल्याला हवा असेल तर त्या ठिकाणी कोणती म्हण असेल? पी हळद आणि हो गोरी, म्हणजेच त्या गोष्टीमध्ये उतावळेपणा असणे. त्या गोष्टीला खूप वेळ लागत असून देखील त्यासाठी काय करणं, लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणं किंवा त्यासाठी उतावळा असणं. म्हणजे पर्याय 2, कोणत्याही बाबतीत उतावळेपणा असणे, पी हळद आणि हो गोरी. प्रश्न क्रमांक 136, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. कर्ण. मित्रांनो, कर्ण हा शब्द काय आहे? संस्कृतमधील शब्द आहे. त्याला मराठीमध्ये समानार्थी शब्द कोणता? कान. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, कान. कर्ण म्हणजे कान, कर म्हणजे हात, कळ म्हणजे चावी आणि कर्म म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडतेच ते. प्रश्न क्रमांक 137, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. भंग. मित्रांनो, भंग म्हणजे एखादी गोष्ट नष्ट होणे, एखादी गोष्ट फुटणे. त्याला विरुद्धार्थी कोणती असणार आहे? अभंग, ज्या गोष्टीचा भंग होत नाही अशी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? भंगला विरुद्धार्थी आहे अभंग, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 138, खालील शब्दाचा समास ओळखा. ऋणमुक्त. आता मित्रांनो, ऋणमुक्तचा विग्रह कसा होतो? ऋणातून मुक्त. आणि या ठिकाणी काय झालं? ऋणातून मुक्त हे झालं, म्हणजेच पंचमी विभक्तीचा ऊन हा प्रत्यय लागला. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, ज्या ठिकाणी विभक्ती प्रत्यय लागत असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे? तत्पुरुष समास असणार आहे. मग या ठिकाणी पहा, ऋणातून मुक्त, ऋणमुक्त, काय झालं? तत्पुरुष समास झाला, पर्याय 2. ठीक आहे, काय लक्षात ठेवणार? ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि त्या ठिकाणी विग्रह होताना विभक्ती प्रत्यय जोडला जात असेल त्या ठिकाणी काय म्हणणार आपण? तर तत्पुरुष समास आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 139, स्मृतिचित्रे हे आत्मचरित्र कोणी लिहिले? मित्रांनो, ना वा टिळक यांच्या पत्नी लक्ष्मीबाई टिळक यांनी स्मृतिचित्रे नावाचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, लक्ष्मीबाई टिळक. प्रश्न क्रमांक 140, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पिकते तिथे विकत नाही. मित्रांनो, ज्या ठिकाणी ती गोष्ट उपलब्ध होते किंवा जास्त प्रमाणात उपलब्ध आहे त्या ठिकाणी त्या गोष्टीची किंमत नसते. यासाठी कोणती म्हण वापरतात? पिकते तेथे विकत नाही. म्हणजे स्थानिक गोष्टींचे किंवा व्यक्तींचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही. पर्याय 2 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी ती गोष्ट आहे त्या ठिकाणी त्या गोष्टीला काही किंमत नसते, म्हणजेच पिकते तिथे विकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची स्पष्टीकरणे व्यवस्थित समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.